नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी अपडेट आहे. आज सहा मे दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र शासनाचा महत्त्वपूर्ण Gr आलेला आहे. सन दोन हजार चोवीस आर्थिक वर्षाकरता नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पासाठी एक कोटी निधी वितरित करण्याबाबतचा आज महाराष्ट्र शासनाचा महत्त्वपूर्ण Gr आलेला आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तर हवामान बदलास अतिसंवेदनशील असलेल्या विदर्भ मराठवाड्यातील चार हजार दोनशे दहा गावे तसेच विदर्भातील पूर्णा नदीच्या खोऱ्यातील खारपान पट्ट्यातील नऊशे बत्तीस गावे अशा एकूण पाच हजार एकशे बेचाळीस गावामध्ये सहा वर्ष कालावधीत जागतिक बँकेच्या अर्थसहाय्याने सुमारे चार हजार कोटी अंदाजे खर्चाचा नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प राबवण्यात येत आहे. दिनांक सतरा फेब्रुवारी दोन हजार बावीसच्या शासन निर्णयान्वये नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील सर्व गावाचा समावेश या प्रकल्पामध्ये करण्यास मान्यता देण्यात आली आहे. आता पुढे पाहूया. तर वित्त विभागाच्या शासन परिपत्रकान्वये दोन हजार चोवीससाठी महाराष्ट्र विनियोजन या अधिनियमानुसार मंत्रालयीन प्रशासकीय विभागाचा निधी वितरित निश्चित करण्यात आलेला आहे. तर नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प यांनी केलेल्या मागणीनुसार शासन निर्णयान्वये रुपये एक पॉईंट वीस कोटी निधी वितरित करण्यास या ठिकाणी शासनानं मान्यता देण्यात आलेली आहे. आता त्याचा शासन निर्णय आपण पुढीलप्रमाणे पाहूया. तर शासन निर्णय असा आहे की सन दोन हजार चोवीस पंचवीस करता प्रकल्प संचालक नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प मुंबई यांना एक कोटी निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. सदर निधी प्रकल्पाच्या राज्य हिस्साच्या एक वेतन उपलेखा शीर्षाखाली वितरित करण्यात येत असून सदर निधी प्रकल्पाच्या राज्य हिस्साच्या पुढील लेखाशीर्षी सन दोन हजार चोवीस आणि पंचवीसमध्ये अर्थसंकल्पित केलेल्या तरतुदीनुसार खर्ची टाकण्यात यावा असं सांगण्यात आलेलं आहे.